माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे भारुड. बाई मी निघाले पंढरीला आणि बाई मी निघाले पंढरीला, बाई मी निघाले पंढरीला आणि बाई निघाले पंढरीला, बाई मी निघाले, बाई मी निघाले पंढरीला, बाई मी निघाले पंढरीला आणि बाई मी निघाले पंढरीला. सासूरवास आहे ग मला, सासूरवास आहे ग मला, बाई मी निघाले पंढरीला आणि बाई मी निघाले पंढरीला. सासूरवास आहे ग मला आणि बाई मी निघाले पंढरीला. सासरा माझा जाऊ देना मला, सासरा माझा जाऊ देना मला, गिरणीत धाडीन त्याला आणि बाई मी निघाले पंढरीला. गिरणीत धाडीन त्याला आणि बाई मी निघाले पंढरीला. गिरणीत धाडीन त्याला आणि बाई मी निघाले पंढरीला. मी निघाले पंढरीला आणि बाई मी निघाले पंढरीला, निघाले पंढरीला आणि बाई मी निघाले पंढरीला. सासू माझी जाऊ देना मला, सासू माझी जाऊ देना मला, कीर्तनाला धाडीन तिला, कीर्तनाला धाडीन तिला आणि बाई मी निघाले पंढरीला. कीर्तनाला धाडीन तिला आणि बाई मी निघाले पंढरीला. बाई मी निघाले पंढरीला, बाई मी निघाले पंढरीला. बाया माझा जाऊ देना मला, बाया माझा जाऊ देना मला, शेतावर पाठवीन त्याला आणि बाई मी निघाले पंढरीला. शेतावर पाठवीन त्याला आणि बाई मी निघाले पंढरीला. बाई मी निघाले पंढरीला, बाई मी निघाले पंढरीला, बाई मी निघाले पंढरीला आणि बाई मी निघाले पंढरीला. जाऊ माझी जाऊ देना मला, जाऊ माझी जाऊ देना मला, माहेरी पाठवेल तिला आणि बाई मी निघाले पंढरीला. माहेरी पाठवेन तिला आणि बाई मी निघाले पंढरीला. बाई मी निघाले पंढरीला, बाई मी निघाले पंढरीला. ननन माझी जाऊ देना मला, ननन माझी जाऊ देना मला, कॉलेजला धाडीन तिला आणि बाई मी निघाले पंढरीला. कॉलेजला धाडीन तिला आणि बाई मी निघाले पंढरीला. बाई मी निघाले पंढरीला, बाई मी निघाले पंढरीला. पती माझे जाऊ देना मला, पती माझे जाऊ देना मला, संग घेईन त्यांना आणि बाई मी निघाले पंढरीला. संग घेईन त्यांना आणि बाई मी निघाले पंढरीला. संग घेईन त्यांना आणि बाई मी निघाले पंढरीला. बाई मी निघाले पंढरीला आणि बाई मी निघाले पंढरीला.
बाई मी निघाले पंढरीला आणि सासूरवास आहे मला. बाई मी निघाले पंढरीला आणि सासूरवास आहे ग मला. सासूरवास आहे ग मला आणि बाई मी निघाले पंढरीला. बाई मी निघाले पंढरीला आणि सासूरवास आहे ग मला. विठ्ठल विठ्ठल.